कातरवेळ प्रत्येकाला भूतकाळात घेऊन जाते आणि कालाच्या ओघात कुठंतरी खोलवर रुतलेल्या आठवणी जाग्या करते. आयुष्यात प्रत्येकानं एकदा तरी अनुभवलेली असते. मन गलबलून टाकणारी, कुणी येणारं नसतानाही डोळे दूरवर लावून वाट पाहायला लावणारी, कसली तरी हुरहुर लावून जाणारी ती कातरवेळ. सादर आहे अरविंद गोखले लिखित कातरवेळ. रात्रीच्या जेवणाची वेळ टळून गेली तरी घरातली मुलं अक्काच्या मोटारची वाट पाहत तशीच अवघडून बसली होती. अक्का सासरहून यायची म्हणजे त्यांना काहीतरी अद्भुत आणि अपूर्व गोष्ट वाटत होती. मोठ्या मुलामुलींचा अभ्यास कधीच आटोपला होता व अक्काजवळ कोण जेवणार, कोण झोपणार याबद्दल त्यांच्या चढाओढी चालू होत्या. सावित्रीबाईंना मोटार कधी कधी लेट होते हे माहीत होतं, पण त्यांनी दाराच्या कडीला दुपारीच पळी अडकवून ठेवली होती. ओवाळायची भाकरी केव्हाच उंबऱ्यापर्यंत पोहोचली होती. सहज म्हणून अंगणात शतपावली करणारे अण्णा बस सर्व्हिसला हळूच शिव्या मोजीत डोक्याला टोपी चढवून स्टँडच्या रस्त्याला सटकले होते. गावच्या वेशीतून मोटार आत शिरली तेव्हा घराचं हेच चित्र अक्काच्या नेत्रांपुढं नाचत होतं. घरी आपल्या आगमनाबद्दलची आतुरता पराकोटीला पोचली असेल. गड्या मोलकरणीपासून सारी आपली वाट पाहत असतील. सासरहून आलेल्या या गृहलक्ष्मीचं दर्शन होताच माहेरचं अणुरेणू मंगलमय होतील जणू. अक्काला वाटलं आणि जरा उशीर झाला तरी चालेल म्हणजे, पण दुसऱ्याच क्षणी तिनं अस्वस्थ चाळवाचाळव केली. मधल्या आळीतून न जाता गाडी तळ्याला वळसा घालून जरा दूरच्या मार्गानं जाऊ लागलेली पाहून तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या. साऱ्या वाटभर तिच्या दागिन्यांचंच कौतुक करणाऱ्या लठ्ठ बाईची आता तिला दाटी वाटू लागली. यापेक्षा रेल्वे बसनेच लवकर पोहोचशील असं नवरा म्हणाला होता ते तिला आठवलं आणि नवऱ्याची आठवण येताच केव्हा एकदा घरी पोहोचतो असं तिला पुन्हा पुन्हा वाटू लागलं. आतुरता, आवेग, आनंदोर्मी. आपल्या घराचं दर्शन होताच अक्काच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. सारं घर हसण्यानं फुलून निघालं. धावत पळत येत अण्णांनी ड्रायव्हरशी कसलासा विनोद केला. मुलांनी अक्काचं सामान गडी धावायच्या आत बाहेर काढलं. छोट्या बालगोपालांनी अक्काच्या अंगाशी लोंबकळायला सुरुवात केली. सावित्रीबाईंनी आधी नेत्रांनी ओवाळावं की भाकरीनं तेच सुचेनासं झालं. अक्काला अगदी झपूर्झा घातल्यागत वाटलं. अचानक तिच्या डोळ्यांपुढं ती सासरहून निघाली तेव्हाचा प्रसंग उभा राहिला. सासरा, सासू, आजेसासू सुनेला जपून जा म्हणून पुन्हा पुन्हा निरोप देत होती. दीर, नंदा, गडी माणसंही वहिनीच्या भोवती भोवती करीत होती. ते ओढ लावणारं निरोप आणि हे वेड लावणारं स्वागत.
अक्काला स्वतःचाच हेवा वाटू लागला. इतकी मायेची माणसं, इतकं सुंदर सासर अन त्याहून असा सोन्यासारखा पती मिळणं हे केवढं भाग्य. मनाच्या मोहोळातून आनंद ओसंडत होता. त्याभोवती सारी पिंगा घालत होती. पानावर जेवायला बसल्यापासून भावांनी नि बहिणींनी थट्टा करायला सुरुवात केली. पंतांना का नाही आणलंस? त्यांनी किती दिवस राहायची परवानगी दिली आहे? जेवण झाल्यावर लगेचच नवऱ्याला पत्र लिहायला बसणार असशील. एक ना दोन. लहान मुलं तर जेवण थांबवून तिच्याभोवती गोंगाट करू लागली. अक्का, तुमच्या घरी रेडिओ आहे का ग? अन तुला म्हणे नवऱ्यानं सायकलवर बसायला शिकवलं आहे. सावित्रीबाई लेकीला सढळपणे वाढत होत्या आणि याविना दुसरं कसं कौतुक करायचं हे त्यांना उमजत नव्हतं. सोफ्यावर अण्णा केसरी वाचीत आतला कौतुक सोहळा नेत्रांनी निरखीत होते. आनंदातिशयाने अक्काला धडपणे जेवण जाईना. पुढ्यात हटून बसलेल्या भाच्याला भरवायचं, धाकट्या बहिणीने गाल फुगवून सांगितलेल्या शाळेतल्या गमती ऐकायच्या, दादाच्या थट्टेला प्रत्युत्तर करायचं आणि आईकडे हसरे दृष्टिक्षेप टाकायचे. या साऱ्या गोड काल्यात घास पोटात जाणार तरी कसे? दर घासागणिक, श्वासागणिक एकच संसार, स्वर्गसुख. जेवण आटोपल्यावर बाळगोपाळांना घेऊन ती अंथरुणावर आडवी झाली. खाऊच्या दुकानदाराबद्दल किंवा गोष्टी सांगणाऱ्या आजीबद्दल वाटणारा आदर त्यांना अक्काबद्दल वाटत होता. भक्तिभावानं नि धिटाईनं ती अक्काला बोलायला लावीत होती. अक्काही वडील माणसं आसपास नसल्यानं मोकळेपणाने उत्तर देत होती. उत्तरही अशी की त्यातून हवे ते प्रश्न निघावेत. पतीबद्दल प्रश्न आणि त्याभोवती विणलेल्या आपल्या प्रीतीचे. पोरं पेंगुळली, परंतु अक्काच्या प्रेमाच्या अद्भुत कथा चालूच होत्या. अजाण मुलांपुढं मोकळेपणानं नि सरळपणानं बोलण्यात केवढा निराळाच आनंद असतो. संसारातल्या क्षुल्लक गोष्टी देखील अक्का उगाच गडबडली. मुलं झोपलेली लक्षात येताच ती उठली. स्वयंपाकघरात आईचं जेवण आटोपत होतं तेथे आली. दोघींची दृष्टादृष्ट होताच दोघीही हसल्या. जीवाभावाच्या मैत्रिणी हसतात तशा. आपली आई आई तर आहेच, पण आता आपल्या संसारातल्या अडचणी, सुखदुःख आपलेपणानं ऐकणारी सखी पण आहे हे ध्यानात येताच अक्का अधिकच बहरली. सावित्रीबाईंचं सारं काम आटोपलंच होतं. झाकपाक करून व स्वयंपाकघर बंद करून मायलेकी झोपायच्या खोलीत आल्या. अंथरुणावर आडव्या झाल्या. सर्वत्र शांतता होती. खोलीत समईचा जेमतेम उजेड उरला होता. पण अक्काला आईजवळ असल्यानं सुखाच्या झगझगीत ठेवा मिळाल्यासारखं वाटलं होतं.
एकांतात मोकळेपणानं आपल्या आईशी काय काय बोलायचं हे तिनं केव्हापासून ठरवून ठेवलं होतं. सावित्रीबाई तिच्या सासूबद्दल, जावांबद्दल आणि नवऱ्याबद्दल विचारू लागल्या तेव्हा नव्या नव्या उत्साहानं तिचं हृदय फुलून निघालं. आपल्या सासरच्या नि आईच्या जावयाच्या लहानसहान गोष्टी मोठ्या तत्परतेनं रंगवू लागली. आईच्या कुशीत माथा टेकलेला, डोळ्यांची झाकणं मिटलेली, जणू हृदयातलं गुपित उघडं केलेलं. किती सांगू नि किती नको. अन मग अक्काच्या ध्यानात आलं की रात्र केव्हाच संपली अन आईही अंथरुणावरून उठून गेली आहे. बोलता बोलता आपल्याला झोप लागली अन झोपेतही आपण बोलतच राहिलो. सारी रात्र मधुर सुमधुर स्वप्नांनी अलगद उचलून नेली. स्वतःशीच हसत ती बराच वेळ अंथरुणावर लोळत राहिली. आज 8-10 महिन्यांनंतर असं स्वातंत्र्य ती उपभोगत होती. आज तिला कुणी म्हणायला नव्हतं, सूनबाई चहा टाक, तांदूळ काढून घे, 10ला जेवण तयार व्हायला पाहिजे. सूनबाई पुन्हा तोच चाळा मनात सुरू झाल्यावर गडबडून अक्का उठून बसली. तेवढ्यात मैत्रिणींचा धिंडका आला. म्हटलं, माहेरवाशीण झोपली आहे वाटतं अजून. कुठं आहेत मिसेस काळे? मैत्रिणींच्या टकळ्या दारात पाऊल टाकताच सुरू झाल्या. लगबगीने अक्का तोंड धुवून आली. मग जीवाभावाच्या सख्या भेटताच एकच चिवचिवाट उडाला. अक्काला क्षणाची उसंत नव्हती. नव्या नव्या साऱ्या गप्पाही एकदम निघाल्या. शाळेतल्या, खेळातल्या, हजर असलेल्या आणि नसलेल्या मुलींच्याही. थोड्या वेळात साऱ्या उजळण्या झाल्या आणि त्यातही निम्मा वेळ उगाचच हसण्या खिदळण्यात गेला. मग सावित्रीबाई म्हणाल्या, अगं तुला मावशीकडे जेवायला जायचं आहे, अजून अंगधुनही झालं नाही तुझं. उठ, अजून महिनाभर राहायची आहेस ना? वाटेल तेवढा वेळ आहे गप्पा मारायला. अक्काला वाटलं ह्या गप्पांना एक वर्षही नाही पुरायचं. पण ती हसत हसत उठली. ए मग भेट ग मोकळेपणानं. तिनं मैत्रिणींना निरोप दिला आणि ती नाचतच न्हाणीघरात घुसली. किती वेळ तिचं न्हाणं आणि सौंदर्य प्रसाधन चाललेलं होतं. स्वतःच्या शरीराचे सोहळे करण्यात ती अगदी रंगून गेली होती. आज लग्नानंतर 8-10 महिन्यांनी तिला इतकं मोकळेपणानं वागायला वावरायला मिळत होतं. आज 8-10 महिन्यांनी ती आपल्या माहेरच्या माणसात आली होती. तिथेही सासरच्या साऱ्या सुखद स्मृती उमलत होत्या. त्यामुळं तिला हृदयात किती अडवू आणि ओठावर किती आणू असं झालं होतं.
मावशीचा बाळू बोलावणं करायला आला तेव्हा तिची गाण्याची थार थांबली व ती लगबगीने मावशीकडे गेली. लग्न झाल्यापासून ती मावशीला भेटलीच नव्हती. मॅट्रिकची परीक्षा आटोपल्यानंतर ती सुट्टीत आजोळी आली. चार पाच ठिकाणी तिला दाखवली आणि लगेच एका चांगल्या घरी तिचं लग्न जमलं. सारं इतकं झटपट झालं की परत गावी येऊन सर्वांना भेटायचंही जमलं नाही. तिला मावशी लग्नाला येऊ शकली नाही व अक्काचीही सासरहून पाठवणी झाली नाही. आता मावशी भेटली की रागावणार, लग्नातल्या साऱ्या हकीकती विचारणार, हुंड्या आहेरापासून सासूबाईंच्या खोकल्या दम्यापर्यंत सारं सांगायला लावणार. परंतु जेवण आटोपेपर्यंत तिला मावशीची मनमुराद बोलायला सापडलं नाही. मावशी स्वयंपाकाच्या गडबडीत होती. खेरीज मावशीचे यजमान जरा कडक होते. अक्का देखील त्यांच्याशी फारशी बोलत नसे. ते जेवून बाहेर जातील म्हणून ती मुकाट्यानं वाट पाहत होती. परंतु त्यांचं जेवण आवरलं तरी ते विडा खात तसेच बसून राहिले. अक्काला त्यांनी बोलावलं व तिच्या सासऱ्याबद्दल गप्पा मारायला सुरुवात केली. अक्का प्रथम घाबरली. मावशीच्या यजमानांचं वर्तन तिला कळेना. इतक्या गंभीर माणसाचं मोकळं बोलणं पाहून तिला आश्चर्य वाटू लागलं. मग हळूहळू सारा प्रकार तिच्या ध्यानात आला. आपल्या श्रीमंत आणि प्रसिद्ध सासऱ्याची त्यांना माहिती आहे, थोडीफार तोंडओळख आहे हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न चालू होता. अक्काला त्यांची गंमत वाटली आणि स्वतःबद्दल एकदम अभिमान वाटू लागला. काल परवापर्यंत आपल्याला हा तरेवाईक गृहस्थ बायकोच्या माहेरची एक शाळकरी पोर समजत होता, तोच आज आपल्याशी अगत्यानं बोलतो आहे. त्यांचं अगत्य आणि मावशीची माया सगळं सगळं अक्काकडून काढून घेतलं. तिनं दागिने काय घेतले यापासून ते वाटण्या होणार का या पुढच्या गोष्टीही. काल रात्रीची आईची जिव्हाळ्याची जपणूक नि ही मावशेची सडेतोड भूमिका यात किती फरक. चहा झाल्यावर मात्र ती निघाली. नव्या लुगड्याचा लफ्फेदार पदर सावरत व मंगळसूत्र तीन तीनदा चाचपीत ती अभिमानानं चालू लागली. वाटत तिला शाळेतले संस्कृतचे मास्तर भेटले. तिनं नमस्कार केला. मास्तरांनी तिचं कुशल विचारलं. त्यांच्याही बोलण्यात आदर आणि अभिमान आढळला तिला. जाताना मास्तरांनी कसलीशी कोटी संस्कृतात केली. तिला त्याचा अर्थ उमगला नाही, पण वाटलं आपल्या आदर्श आणि वैभवशाली आयुष्याबद्दलचं ते सुभाषित असणार. स्वतःशीच हसत ती मधल्या आळीतून जाऊ लागली. वळणावर तिला रखमा भेटली. म्हातारी, साऱ्या गावभर हिंडणारी, प्रत्येक घरी आपलेपणाने पडेल ते काम करणारी रखमा. रखमाने तिला पाहताच आनंदाने डोळ्यातून अश्रू काढले. कानशीलाशी बोटं दुमडली. गुणाची पोर माझी, सोन्यासारखं मिळालं सासर, औक्षवंत हो. रखमाचे ते हृदयापासूनचे उद्गार पाहून अक्काचं मन भरून आलं.
दांडेकरांच्या येसूनं हाक मारली म्हणून ती धावली. उभ्या उभ्या जाऊन यायचं म्हणून चाळीत शिरली. तिला पाहताच आजूबाजूच्या बिराडातली सारी उत्सुकतेनं तिला पाहायला जमली. लग्न जमत नाही म्हणून झुरणारी कमळी, नवऱ्याने टाकलेल्या विमलाबाई, मागल्या वर्षात विधवा झालेल्या रमाबाई, स्वतःच्या नवऱ्याची स्तुती करीत हिंडणारी बकुळा आणि लहान परकऱ्यांनी साड्या नेसू लागलेल्या कितीतरी पोरी. अक्काला सर्वांशी बोलायला वेळ कुठं होता? बोलायचं तरी काय ह्या साऱ्या जणींशी? साऱ्या जणी किती क्षुल्लक, किती असंतुष्ट. अक्काला आपण फारच उच्च आहोत असं वाटू लागलं. भोवती जमलेल्या साळकाया माळकायांच्या हेव्याच्या, कुतूहलाच्या, आदराच्या नजरांनी ती नाहून निघाली. तिला धन्य धन्य वाटलं. येसूचा निरोप घेऊन ती निघाली. संध्याकाळ झाली होती. मुलं शाळेतून येऊन त्यांची खाणीही आटपली असतील. लवकर घरी जायला पाहिजे. पण त्या घाईतही उभ्या उभ्या अक्का शनीच्या देवळात शिरली. कमरेचा एक आणा देवळापुढे ठेवून तिने भक्तिभावाने प्रार्थना केली. देवळात वाती वळीत नि गप्पा कुटीत गावातल्या म्हाताऱ्या बाया बसल्या होत्या. तिथे ती नावाला टेकली. त्या बायकांनी तिची तोंड भरून स्तुती केल्यावर ती उठली. देवाला आल्याचं सार्थक झालं. प्रसादाची खडीसाखर तोंडात विरघळून सारं तोंड गोड गोड झालं होतं. कौतुक स्तुतीने गजबजलेल्या साऱ्या दिवसाने हृदयही अगदी घोळून निघालं होतं. घरी परतताना शाळेची इमारत, पिंपळाचा पार, कमेटीचा हौद, शिवणाच्या क्लासची जागा, सारी महत्वाची ठिकाणं आपल्याकडे कुतूहलाने व कौतुकाने पाहत आहेत असं अक्काला वाटलं. पूर्ण समाधानाने भरला दिवस संपवून ती घरी परत आली. अक्का घरात आली ती त्याच तालात, त्याच झोकात, त्याचं परिपूर्ण तुडुंब मनस्थितीत घरात शिरताच तिने गाणे गुणगुणायला सुरुवात केली. पण लगेच ती थांबली. मुलं शाळेतून येऊन परत खेळायला बाहेर गेली होती. बहिणीही कुठे बाहेर गेल्या होत्या. घरात गडबड अगदी नव्हती. अण्णा समोर पत्ते खेळायला गेले होते. सावित्रीबाई सुद्धा स्वयंपाकर लावून देवदर्शनाला बाहेर पडल्या होत्या. विहिरीपाशी भांडी घासणाऱ्या चिमा मोलकरणीशिवाय दुसरं कुणी घरात नव्हतं. घरात शुकशुकाट होता. अक्काचं गाणं थांबलं. पायही थबकले. स्वयंपाकघरात जाऊन ती फुलपात्रभर पाणी प्याली. पण नंतर काय करावं तिला कळेना. तिला अगदी करमेनासं झालं. कालपासून आपण सारख्या हिंडत आहोत, बडबडतो आहोत, पण आपण दमलो कशा नाही, कंटाळलो कशा नाही ह्याचा तिला विस्मय वाटला. तोही क्षणभरच. पुन्हा आपण एकट्या मोकळ्या आहोत ही जाणीव होताच तिला कसंसच झालं.
अक्काने देवघरातली समई लावली. समईतल्या साऱ्या वाती फुलवल्या. पण तो मंद स्निग्ध उजेड तिला क्षीण क्षुद्र भासला. भराभर तिनं साऱ्या घरातले दिवे लावले. छे, सारा कृत्रिम आखलेला उजेड. अक्काला कसंसंच वाटू लागलं. तिनं देवाचं नाव घेतलं, नवऱ्याचं नाव घेतलं, पण हृदयातली हुरहुर शमली नाही. ही सायंकाळची वेळच मोठी चमत्कारिक. हळूहळू ती मागील दारी आली. बाहेर सायंकाळचं वातावरण पसरलं होतं. दिवसभरची धमाल व रात्रीचा किरकिराट ह्यामधील नुसती निशब्दता. सारं मूक झालेलं, अंतर्मुख बनलेलं, मन हलवून सोडणाऱ्या वृक्षाच्या भव्य सावल्या, हृदयतळाचं ठाव घेणारं दूरचं धूसर क्षितिज, दडवलेल्या आठवणी उजळणाऱ्या कातरवेळेच्या संध्याछाया. शून्यपणे आजूबाजूला पाहताच अक्काचं मन अगदी पोकळ पोकळ झालं. अन मग अचानक आठवण आली, पुसून टाकलेली, बुजवून टाकलेली. त्या विलक्षण वातावरणात सारी स्मृती स्पष्ट झाली. किती भाबडा नि किती हसरा चेहरा. वर्गात नेहमी पहिला नि माझ्या हृदयात ही एकमेव. इतिहासाच्या पुस्तकातून त्याने पाठवलेली चिठ्ठी अन तळ्यातल्या गणपतीजवळ चोरून झालेली गाठभेट नि आणाभाका. त्याच्या आठवणीनं अश्रूंनी भिजवलेले क्षण अन सुखस्वप्नात डुंबलेलं मन. अविनाश, मी संसार थाटला, पण तू, तू कुठं आहेस रे? आता ह्या कातरवेळी अविनाश तू कसली आठवण करीत बसला असशील रे? धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.